संविधान जिंदाबाद! मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का गावचं खरं सरकार कोणतं? बरोबर, ग्रामपंचायत. आणि हीच खरी आपली लोकशाही. पूर्वीच्या काळात गावकऱ्यांनी आपले प्रश्न सोडवायचे, विकासाची दिशा ठरवायची. महाभारत, कौटिल्याचं अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये ही गाव म्हणजे लहान प्रजासत्ताक असं म्हटलं गेलं आहे. पण नंतरच्या काळामध्ये सल्तनत, मुघल आणि विशेषतः इंग्रजांच्या राजवटीत गावाची ताकद कमी झाली. इंग्रजांनी कायदे केले, पण गावाची लोकशाही मात्र मोडीत काढली. गांधीजी नेहमी म्हणायचे, खरी लोकशाही संसदेत नाही तर गावात उभी राहिली पाहिजे. भारतीय संविधानात कलम 40 मध्ये पंचायतचा उल्लेख झाला होता, पण अधिकार मात्र मिळाले नव्हते. मग 1957ला बळवंत मेहता समितीनं पंचायत राजसाठी त्रिस्तरीय रचना सुचवली. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. याच आधारे राजस्थानात 1959ला पहिली ग्रामसभा झाली. पुढे 1986 मध्ये संघवी समितीनं पंचायतींना घटनात्मक मान्यता द्यावी अशी महत्वाची शिफारस केली. मग आला ऐतिहासिक टप्पा, 1992. पंतप्रधान नरसिंहराव यांच्या सरकारनं 73वी घटना दुरुस्ती केली आणि 24 एप्रिल 1993 पासून पंचायतींना घटनात्मक दर्जा मिळाला. या दुरुस्तीमुळे ग्रामसभा बंधनकारक झाली. गावकरी थेट निर्णय प्रक्रियेत सहभागी होऊ लागले. महिलांना, दलितांना, आदिवासींना आरक्षण मिळालं. पहिल्यांदाच गावोगावी महिला सरपंच दिसू लागल्या. शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, रस्ते तसेच तब्बल 29 विषय गावाच्या हाती आले. यामुळे लोकशाहीचा चेहरामोहराच बदलला. एकेकाळी घराबाहेर न पडणाऱ्या महिलांनी सरपंच पदावर बसून शाळा सुरू केल्या, शौचालय उभारली, पाणी पुरवठा सुधारला, गावात दारूबंदी केली. कुठे गाव संपूर्ण साक्षर झालं, कुठे स्वच्छतेची चळवळ उभी राहिली. गावकऱ्यांनी ठरवलं, गाव आपलंच आहे, विकासही आपलाच आहे. पण सगळीकडे मात्र चित्र असं उज्ज्वल नव्हतं. काही गावामध्ये निवडून आलेल्या महिला सरपंचाच्या नावाखाली प्रत्यक्ष सत्ता त्यांच्या पतींच्याकडेच राहिली. अनेक ठिकाणी भ्रष्टाचार वाढला. निधी काय विकासाऐवजी गटबाजी आणि राजकारणाकडे वळला. काही पदाधिकारी बघता बघता आलिशान गाड्यांच्या मधून फिरू लागले. अजूनही पंचायतींना पुरेसं आर्थिक स्वातंत्र्य नाही आहे. राज्य सरकारच्या मंजुरीशिवाय अनेक कामं अजून अडून बसतात. तरी देखील 73वी घटना दुरुस्ती ही भारतीय लोकशाहीची खरी क्रांती होती. पहिल्यांदा शेतकरी, मजूर, महिला, दलित, आदिवासी सगळेच थेट निर्णय प्रक्रियेत आले होते. दिल्लीपासून मुंबईपर्यंत दूर असलेल्या छोट्या गावात लोकशाही रुजली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, कायदे कितीही चांगले असले तरी त्यांचं यश हे अंमलबजावणी करणाऱ्यांच्या प्रामाणिकपणावर अवलंबून असतं. म्हणून चला मित्रांनो, आपण ग्रामसभेला जाऊया, प्रश्न विचारूया, हक्क मागूया. कारण खरी लोकशाही संसदेत नाही, ती आपल्या गावात आहे, आपल्या ग्रामसभेत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणाला आवडला असला तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या गावची लोकशाही आणि सरकार मजबूत करा. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.